मुंबई-नाशिक महामार्गावर लोखंडी पोलने भरलेला ट्रेलर पलटी होऊन अपघात. आज संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास नाशिककडून मुंबईकडे जाताना लोखंडी पोलने भरलेला ट्रेलर कांबारे फाटा चेरपोली पोलीस चौकीसमोर पलटी होऊन अपघात झाला. वाहनातील सर्व लोखंडी पोल हे कांबाऱ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर खाली पडले असून कांबारे गावासाठी शहापूरकडून गावात येण्यासाठी पर्यायी रस्ता नसल्याने व मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी असल्याने गावाचा शहापूराशी संपर्क तुटला आहे. नाशिकवरून येणाऱ्या गाड्या या चेरपोली घाटामध्ये खूप वेगाने येत असतात. त्यामध्ये सदर ट्रेलर चालकाचा वाहनावरचा नियंत्रण सुटून अपघात झाला. सुदैवाने सदर अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून पोलीस प्रशासनावर रात्रीच्या वेळी वाहतूक सुरळीत करण्याचे मोठे आव्हान आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.